नमस्कार मैत्रिणींनो, tasty treats चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे नवीन शिकणारे लोक आहेत, ज्यांना स्वयंपाक बनवता येत नाही, अशा लोकांच्यासाठी एकदम खास हा व्हिडिओ आहे. तर छोट्या छोट्या किचन टिप्स आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करा. नंबर एक, बटाटे लवकर उकडण्यासाठी वीस मिनिटे पाण्यात भिजत ठेवा, म्हणजे बटाटे लवकर उकडले जातील. नंबर दोन, लिंबाचा रस व्यवस्थित निघण्यासाठी लिंब काही मिनिटे कोमट पाण्यात बुडवून ठेवा, म्हणजे थोडंसं सैल पडतात आणि रस जास्त निघतो. नंबर तीन, मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवावे, म्हणजे मसाला खराब होत नाही. नंबर चार, भेंडीच्या भाजीत एक चमचा दही मिसळले तर ती चिकट होत नाही, किंवा दह्याऐवजी तुम्ही टोमॅटो वापरला तरी चालेल किंवा चिंच. नंबर पाच, कणिक मळताना चिमूटभर साखर घातली तर पुऱ्या चिवट होत नाहीत, एकदम खुसखुशीत होतात. नंबर सहा, शेंगदाणे लवकर सोलण्यासाठी भाजताना दाण्यांना पाण्याचा हात लावावा, त्यामुळे वरचे जे साल असते ते लगेच निघते. नंबर सात, वांग, दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात लावून काट्याने छेद करावे, म्हणजे आतपर्यंत भाजली जातात. नंबर आठ, दुधाचे गोड पदार्थ शिजव शिजताना जायफळ आणि वेलची घातल्यास दूध फाटते, यासाठी तो पदार्थ थंड झाल्यावर वेलची आणि जायफळ टाकावे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.